मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, रात्रभर पाऊस हा थांबलाच नाही. काल संध्याकाळ म्हणजे काल दुपारपासून जो चालू झाला आहे तो थांबलाच नाही आणि भरपूर पाऊस पडतो बाहेर. तर आज मंडळी आहे वटपौर्णिमा. तर आपल्या सगळ्या सुवासिनींना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मस्तपैकी वडपूजा आणि <laughs> नवऱ्यांना 7 जन्मांसाठी आपलंसं करून घ्या. <laughs> तर आमच्याकडे पण आता वटपौर्णिमेसाठी खास तयारी चालली आहे. बघूया समीक्षा काय बनवते. इकडे बघा, समीक्षाने गूळ कट करून ठेवला आहे, डाळ घेऊन ठेवली आहे, इकडे पीठ मळून ठेवते. सकाळचे वाजले 8:30 आणि आज आमच्याकडे बहुतेक पोळ्या होणार आहेत ना. पण काय माहिती आहे का, मेन म्हणजे मंडळी आमचा गॅसच संपला आहे. <laughs> सिलेंडरची आमची एकच टाकी आहे. आता गॅसचं ऑफिस कधी उघडेल, त्याच्यानंतर मग समीक्षा जाईल, गॅस घेऊन येईल. मी गेलो असतो मंडळी, पण काय माहिती का, मला गाडी चालवता येत नाही.
मला गाडी चालवता येत नाही.
<laughs> लय असं आहे गाडीचा, त्यामुळे मी काय जात नाही. बघा बाहेर पाऊस बघा, आमच्या किचनमधनं कसा पाऊस दिसतोय तुम्हाला. हा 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 हा.
असं अडवलं हे थोडी असं पाणी कमी झालं काय बघा जरा.
नाही रे, लय वाढले पाणी. चला मंडळी, आता नंतर जाईल समीक्षा वड पुजायला, तेव्हा बघू. बघा आता इकडे समीक्षा निघाली आहे पावसात ना. कुठे निघाली समीक्षा?
जिथं तुम्हाला जाता येत नाही तिथे मला जाता येत सिलेंडर आणायला.
जहा न पोहोचे स्वप्नील वहा पोहोचे समीक्षा. तर चला चालली आहे. ॲक्च्युली सिलेंडर तिला पकडायला लागेल म्हणून मी जात नाही बरोबर. व्यवस्थित जमलं पाहिजे.
द्या.
चला, आज आहे वडपौर्णिमा.
हे वड बघा, आता जाते पहिलं सिलेंडरला वड बुजून येते.
मंडळी, समीक्षाने सिलेंडर आणलेलं आहे आणि आता आम्ही सिलेंडर घेऊन चाललोय. हे बघा, हा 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 हा, पाणी बघा आमच्या इथनं किती येते बघा. पण हे स्वच्छ पाणी आहे मंडळी, स्वच्छ जंगलात नाही येणार, त्यामुळे मस्तपैकी आम्ही बघा. पाव खायला सकाळी सकाळी. आता असं सिलेंडर आला, आमची चहा बनली. चला या चहा पाव खाऊया. समीक्षाचा आज उपवास आहे ना.
Like
वर्षी आमच्याकडे संजना पण आली आहे वडपौर्णिमेसाठी नवीन. यावर्षी तुझं पहिलं वर्ष आहे. इथे समीक्षाचं किती वर्ष आहे का?
12 होस.
समीक्षा काउंट करून करून वैतागले.
12 होस.
हे काय आहे काळं काळं?
चला आता आम्ही चाललोय, ह्या लोक चाललेत वडपौर्णिमेला.
सॉरी.
हा.
काय भारी होता.
समीक्षाने बघा, समीक्षा नाही, संजनाने बघा हे नवीन ताट. आणि इकडे बघा समीक्षा, संजनाचं, सॉरी समीक्षा देतो तुम्हाला, संजनाचं हे पहिलं वर्ष आहे. संजना, कसं वाटतं, काय फिलिंग?
छान.
खूप छान फिलिंग वाटते ना?
हो बाबा, सांगा ना.
इथे आमच्या सौभाग्यवती पण चालल्यात.
एक ग्लास दे त्याच्याकडे.
ए पकड रे.
ग्लास देताना ग्लास घे. ये का पाहिजे?
या बघा, थांबा, ह्याच्यात फोटो काढू का?
हा, फोटो काढा.
थांबा, फोटो, आता फोटो सेशन तर झालं. चला, दोघी जणी चालल्यात, आपण पण जाऊ, त्यांचं शूटिंग करू. अरे काय वस्तू पडतायत. <laughs> तनुने ग्लास माझ्याकडे दिला.
तो ना तो दे इकडे ना.
झाले समीक्षा ग्लास.
मला वाटलं की मी अशी साडी नेसली तर ती भिजणार नाही, पण माझं चुकलं. अशी साडी नेसून उलट ती खालून
दिसते.
रेकॉर्ड. हा, हे बघा चालल्यात. आलं का आपलं वडाचं झाड? नाही आलं.
येऊन गेल्या सगळ्या बायका. एक नंतर येणार रे. हा.
सकाळचं काहीतरी टायमिंग होता त्याच्यानंतर.
हे बघा आमचं समर्थनगरमधलं वडाचं झाड.
आल्या की नको माझ्या ताटात दिलं
साध्या पाड, साध्या पडून आल्या. तुला घे थोडीशी जरा देवाला वाहा.
अगं अंगणात होती ना, त्याला सांगितलं मला सकाळ म्हणून. बरं झालं. गेल्या वर्षी मी आपली सगळं झालं. ये वर. ठेव ठेव ती आता काय ती.
बाबा लागली.
ये चल मग.
सावकाश सावकाश, शेवट आहे.
थांब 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 थांब.
तू पण आतल्या साईडला उभी राहा समीक्षा.
आतमध्ये नको, मी इकडे बसतो. आतमध्ये ताट ठेव. ठेव आतमध्ये ताट आणि इथं वर बस. हा, ठेव. आणि ते खाली.
मी याला म्युझिक टाकणार आहे नाहीतरी.
त्या साईडला आहे ना, तिकडे त्या साईडला.
कसं आहे आता बाबा?
तो खंदा. आणि इथं बस ये.
बसायचं.
हा, बसू नको, दोन पायावर बस.
पाठी पाठी लक्ष द्या हा.
खाली पाय ठेव.
तुला गेला.
हळद लाव.
तुला लाव ना.
तुला हळद लावू काय?
नाटक बघा.
तुला बी लावू?
मला तुला.
ते काय करशील? एक वाण.
कुठे पण बांधायचं का?
हा.
नाही, मी याला सॉंगच टाकणार आहे सगळं. सॉंग म्हणजे म्युझिक.
आणि संपला तर मग इथले धागे घ्यायचे आणि तो वळवायचा इकडे.
माझ्या हातात
उलटे राऊंड मारू नका पण.
उजव्या ना, इथून ना की इथे?
नाही,
नाही नाही, उलट्या राऊंड आम्ही कसं मारणार?
<laughs>
काय चुकून पडलं की.
अरे मस्ती नका करू.
आता एक वाण मला दे आणि एक वाण तुला दे का? ओके.
आता हे पहिलं वाण दिलेलं, ह्याच्यातलं हे इथं मंगळसूत्राला बांधायचं. हा.
म्हणजे तू दिलेलं मी बांधायचं?
हा, बांध ना, तसं काय नाही. नवऱ्याने दिलेलं बांधायचं.
खाऊ काय ग?
हा मग.
झालं ना आता?
झालं, संपलंय.
होतो, बंद करा.
आता आता काय? चला, झाली का पूजा?
झालं.
चला, सावकाश उतरा. मंडळी, पाऊस काय आज आम्हाला सुट्टी देत नाही, पूर्ण पाऊस आहे बघा. आता हे भिजत चाललेत. झाला यांचा वड पूजून झाला. चला, आपण पण जाऊ आता फटाफट फटाफट. बघा मंडळी, आमच्या पाठच्या कॅनलचं पाणी ना भरपूर आलं. ॲक्च्युली कॅनलला पण भरपूर पाणी आलं आहे. हे बघा.
एवढं प्रेशरने पाणी आलं बघा, यांचं पूर्ण सिमेंटचं ते हे निघून गेलं. बघा. म्हणजे पाठी हे कॅनलचं पाणी सोडलं, ते एकदम साचून आलं. पटापट पुढे, अरे गाडी उडवेल पाणी. मंडळी वड पुजून आलं की आपण घरच्या देवाला पण वाण देते समीक्षा.
आता पप्पा पप्पा इकडे या.
इकडे.
चालू केलं का काय?
हां, हे बघा संजना वाण देते पहिली तुझी वटपौर्णिमा आहे.
पुत्र भाई सौभाग्य. अरे थांब थांब इकडे.
थांब, ओटी कर मस्त, पदरात घे पदरात. हां, वा वा.
अरे देवा.
अरे भेट असते ती. हो ना.
टॉवेल काय का
नाही, नाही, नाही.
आई आई उठल्या काय?
एक जांभूळ खातो यातला. जा इकडे नाही दक्षू.
हा?
अरे धर.
आवर राहू द्या.
हा धर धर.
धर घ्यायचं असं.
आता ठेवायचे असतात.
ए आमचा पण काढ आता.
हा, झालं एक मिनिट.
मला द्या पैसे.
हा
मग काय?
आई जरा
धर.
ए ते पाहिजे ते समीक्षा.
ते पाणी सांडते कुठे?
नाही ते.
मग कसं कोण देते?
रेश्मा इकडे या.
मला पण
तुम्ही आता आपल्या घरातले तुम्ही नको.
काय पैसे?
काय गं बाई.
धरा घ्या इकडं.
काय तुझे आशीर्वाद दे.
आता काय आशीर्वाद घ्यायचा, दोन पोरं आहे.
सुखी राहा, सुखी राहा.
नाही धर.
दुसरं काय?
अगं
कर. सगळ्यांकडे फिरो, सगळ्यांकडे.
कसं फिरवते मग?
अरे बस, कसं पण काढू मग.
अगं तिला दे पहिले, दे पहिले.
जाऊ दे ग बाय. काय काय
अच्छा, 3 रुपये लागेल.
पहिले ही साडी सोडायची मला जायचं नाही. निवडून घ्या पटापटा.
आहे ते काय ना मूठ भरून.
नाही तर घरभर चिखल होईल.
हा पहिला.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
बाय, दोघांनी पण सेमच दिलं.
धर. माझ्याकडे वय कमी, मी लहान ना.
मला काय वाटते?
आयुष्मान भव. ताटात ठेवा.
मला पैसे दे ना, मला पैसे दे ना, मला संजना देईल ना.
बाबा, हे घ्या. संजना. करू बंद?
देवाला चाललीस? ए, थांब, ए, नाही, तू मोठी आहेस नाही, मोठी आहेस. घे, घे, आशीर्वाद दे चांगला.
यशस्वी हो.
चालेल.
मस्त की आमच्याकडे आता पोळ्या बनतायत, पुरणपोळ्या.
काल साडी घेऊन गेलेली. अरे वा, मस्त वाटत असेल ना मग.
दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी. आणि संजना इकडे भजी तळते.
प्रमाणे नाही पण हे मी पहिल्यांदा आले.
मग संजना, तुला काय वाटतं बाबा, पहिली वडपौर्णिमा साजरी करून काय?
काय नवरा नाही.
नवरा आहे पण ऑफिसला गेलाय बिचारा.
ऑफिसला गेलाय हा.
अरे येणार कामाच्या ह्याच्यामध्ये.
नाही, आमचे तरी नवरे कुठे असायचे घरी.
हो.
हा नाही का, बऱ्याच लोकांचं नाही का ऑफिस असतं काय शाळा आहे काय सुट्टी असेल का?
हा मग ऑफिसला कामं सोडून. काय कामाला जाणार.
जेवण आम्ही सगळे जेवायला बसलोय. चला या.
तू तिथं बस.
आज आपल्याकडे पुरणपोळी आहे, कटाची आमटी आहे, कटाची आमटी आहे,
ए, मी काढत नाही हा, मी असं.
नाही, मी पण नाही काढत.
दूध आहे, भजी आहे आणि इथे बटाट्याची भाजी आहे, भात आहे.
काढायचं नाही.
तर चला या मस्त जेवायला. सगळे आम्ही बसलो आहे आनंदाने. समीक्षाने आज पण आमरस बनवला आहे आंब्यांचा, पण चांगले आंबे आणलेत. तर आमरस बनवला आहे आणि दक्ष पण पितोय आणि मला पण देतोय ना. भरपूर बनवलं आहे आज तिने, पातेला भरून बनवलं आहे. छान आहे. बस मंडळी, आता आम्ही जेवायला बसलोय. बारीक पोळ्या होत्या आणि इथे आज चंडीचे मासे आणलेत. आज चंडीचे मासे खाऊ, फ्राय केलेत.
तर चला मंडळी, आज जरा दमलो आहे भरपूर, दमलो आहे भरपूर म्हणजे काम पण होतं ऑफिसचं आणि जरा वैताग पण आला. आज जरा उठलो पण होतो सकाळी लवकर. तर चला मंडळी, आता झोपतो. आजची वडपौर्णिमा मस्त छान साजरी झाली. पोळ्या केल्या होत्या, संजना पण आली होती आमच्या इथे. आणि नंतर आता संध्याकाळी चढणीचे मासे पण खाल्ले, बरं वाटलं. <laughs> तर चला मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.